गुरूचा न्याय. लेखक पंडित महादेवशास्त्री जोशी. आपल्या शिष्याचे कल्याण व्हावे म्हणून गुरुला किती दूरदृष्टीने आणि कर्तव्य कठोरतेने वागावे लागते याचे दर्शन या पाठातून घडते. एक होता राजा. त्याला बऱ्याच वर्षांनी एक मुलगा झाला. त्या मुलाचे त्याने उत्तम संगोपन केले. तो सोळा वर्षांचा होईपर्यंत त्याला राजवाड्यातच शिक्षकांची नेमणूक करून प्राथमिक शिक्षण दिले. पण मुलाच्या असल्या जुजबी शिक्षणावर राजा खुश नव्हता. राजपुत्राला तत्कालीन सर्व विद्यांचे व कलांचे अन राज्यशास्त्राचे उत्तम शिक्षण मिळावे, तो विद्वान चतुरस्त्र व्हावा असे त्याला वाटे. त्या काळी तक्षशिलेची विद्वत्तेबद्दल ख्याती होती. अनेक शास्त्रात पारंगत असे महापंडित तक्षशिलेत अध्यापनाचे काम करत. तक्षशिलेत चांगला अभ्यास करणारा विद्यार्थी सूर्यासारखा तेजस्वी होऊन बाहेर पडे. राजाने आपल्या पुत्राला तक्षशिलेलाच पाठवायचे ठरवले. आपला हा मनोदय त्याला सांगितला. राजपुत्र तिकडे जायला राजी झाला. त्यालाही विद्येची गोडी होतीच. राजाने त्याची मोठ्या समारंभाने पाठवणी केली. राजपुत्र मजल दरमजल करत तक्षशिलेला पोचला. तिथे त्याला मुलेच मुले दिसली. तिथे वाड्यावाड्यातून वेदांची संथा कानी पडे, शास्त्रांची चर्चा ऐकू येई. इथले महान आचार्य कोण असे राजपुत्राने विचारताच एका शिष्याने त्याला एक नाव सांगितले. राजपुत्र त्यांचा पत्ता विचारत विचारत विद्यालयात गेला. आचार्यांना वंदन करून पुढे उभा राहिला. आचार्यांनी त्याला स्नान संध्यादी कृत्ये उरकून यायला सांगितले. राजपुत्राने आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या. भोजन उरकले. आचार्य दुपारची विश्रांती घेऊन उठून बसलेले पाहिल्यावर राजपुत्राने पुन्हा त्यांचे दर्शन घेतले. कुठून आलास तू? आचार्यांनी विचारले. मी वाराणसीहून आलो. मी तिथला राजकुमार आहे. वडिलांनी विशेष अध्ययनासाठी मला इकडे पाठवलं आहे. मन लावून अभ्यास करशील? सहाध्यायांशी बरोबरीच्या नात्याने वागशील? राजपुत्र आहेस म्हणून विचारतो. आपल्या इच्छेप्रमाणे वागेन आचार्य.
ठीक आहे, आजपासून तू माझा शिष्य झालास. माझ्या पाठशाळेत मी तुला प्रवेश दिला आहे. इतर शिष्यांबरोबर राजपुत्राचेही शिक्षण चालू झाले. राजपुत्र त्या पाठशाळेत रुळला, रमला. अभ्यासही मन लावून करू लागला. आचार्यांना विविध शंका विचारू लागला. राजपुत्राचा तो चौकसपणा पाहून आणि त्याची वागणूक बघून आचार्य खुश झाले. एके दिवशी स्नानाला जात असता राजपुत्राने एका अंगणात पांढरे तीळ वाळत घातलेले पाहिले. एक म्हातारी त्या तिळांची रखवाली करत बसली होती. राजपुत्राला ते तीळ खाण्याचा मोह झाला. त्याच्या तोंडाला पाणी सुटले. आचार्यांसह सर्वजण पुढे गेले होते. म्हातारीची नजर चुकवून त्याने त्या वाळवणातले मुठभर तीळ उचलले आणि त्यांचा बकाणा भरला. म्हातारीची नजर तीक्ष्ण होती. तिने राजपुत्राला हटकले, पण तो तिच्याकडे लक्ष न देता विद्यार्थ्यांत येऊन मिसळला. दुसऱ्या दिवशीही पुन्हा राजपुत्राने तीच गोष्ट केली. तिसऱ्या दिवशीही तसेच घडले. तेव्हा मात्र तिने आचार्यांना हाक मारली. आचार्य तिच्याकडे गेले. म्हातारीने घडला तो प्रकार सविस्तर सांगितला. तुमच्या या शिष्याने माझ्या वाळवणातले मुठभर तीळ खाल्ले. असा हा याचा क्रम तीन दिवस चालू आहे. मी दोन दिवस गप्प बसले, पण आज तिसऱ्या दिवशीही पुन्हा तोच प्रकार. सांगितलंस ते बरं केलंस. ही खोड वाईट आहे. मी त्याचा बंदोबस्त करतो, असे म्हणून आचार्य राजपुत्राकडे वळले. त्याला त्यांनी दटावून विचारले, काय हे खरं आहे का? राजपुत्राने आपला गुन्हा कबूल केला. त्यावर आचार्य म्हणाले, राजपुत्रा, एखाद्या वस्तूचा मोह उत्पन्न होणं ही गोष्ट फार वाईट. तशातही तो मोह न आवरता दुसऱ्याची वस्तू त्याच्या नकळत उचलणं हे त्याहून महावाईट. ही चोरी आहे. अन राजपुत्रानं अशी चोरी करणं म्हणजे कुंपणानंच शेत खाण्यासारखं आहे. या चौर्यकर्माबद्दल मी तुला शिक्षा करणार आहे. असे म्हणून आचार्यांनी म्हातारीच्या देखत तिळाच्या मुठीबद्दल राजपुत्राला चांगलेच खडसावले. सर्व सहाध्यायांनी हे पाहिले, ऐकले. राजपुत्राला मेल्याहून मेल्यासारखे झाले. त्याला आचार्यांचा संताप आला. वरकरणी काही करता येईना.
त्यामुळे तो आचार्यांवर मनोमन जळत राहिला. आचार्य, इथं तुमचं राज्य आहे. मला काही करता येत नाही, पण मी राजपुत्र आहे. काही वर्षांनी वाराणसीचा राजा होईन, त्यावेळी पाहून घेईन, असे तो मनातल्या मनात घोळवत राहिला. सूडबुद्धीने त्याला पुरते घेरले. यथाकाळ राजपुत्राचे अध्ययन पुरे झाले. आचार्यांनी त्याला समारंभपूर्वक निरोप दिला. त्यावेळी राजपुत्र विनम्र आवाजात आचार्यांना म्हणाला, गुरुवर्य, आपण मला विद्या दिलीत, सर्व शास्त्रात मला प्रवीण केलत. आपले हे माझ्यावर अनंत उपकार आहेत. विद्यादाता गुरु हा विद्यार्थ्यांचा दुसरा पिता होतो, म्हणून आपण मला पितृतुल्य झाला आहात. आपला वियोग मला कायमचा जाणवणार आहे. इथून गेल्यावर मी वाराणसीचा राजा होईन. त्यावेळी आपण एकवार माझ्या राजधानीला भेट द्या. मला आपला राजेशाही सत्कार करायचा आहे. माझ्या अधिकाऱ्यांना आणि प्रजेला आपलं पवित्र दर्शन मला घडवायचं आहे. ते सगळं ठीक आहे रे, पण माझ्या अध्यापन कार्यातून अशी सवड मिळणं दुरापास्त. तू नीती न्यायाने राज्य केलंस की मला सत्कार पोचला. ते चालणार नाही गुरुवर्य. हा माझा हट्ट आहे अन तो तुम्ही पुरवलाच पाहिजे. ठीक ठीक, सवड काढून येईन मी. आचार्यांकडून एवढे आश्वासन घेऊन राजपुत्र तक्षशिलेहून निघाला. यथाकाळ वाराणसीला पोचला. आपला मुलगा विद्यावंत होऊन परत आलेला पाहून राजाने त्याचे कौतुकाने जाहीर स्वागत केले. राजा आता वयोवृद्ध झाला होता. त्याला वाटले, आता राज्यभार मुलाच्या शिरावर देऊन आपण वानप्रस्थ स्वीकारावा, आत्मचिंतनात उरलेले आयुष्य घालवावे. आपला बेत त्याने अमात्य प्रधानांना बोलून दाखवला. त्यांनी संमती दिली. लगेच मुहूर्त निश्चित करण्यात आला आणि त्या दिवशी मोठ्या समारंभाने राजपुत्राला राज्याभिषेक करून सिंहासनावर बसवण्यात आले. राजपुत्र होता तो राजा झाला, सर्व सत्ताधीश बनला. पण तीन मुठी तीळ खाल्ल्याबद्दल आपल्याला आचार्यांनी सर्व सहाध्यायांसमक्ष खडसावल्याचा प्रसंग राजाच्या मनात सलत होता. ती आठवण तो विसरला नव्हता, किंबहुना त्याला ती विसरायची नव्हती. त्याबद्दल तो आचार्यांना जन्माची अद्दल घडवणार होता. म्हणून त्याने नम्रतेचे, साळसूदपणाचे एक पत्र लिहून आचार्यांना भेटीचे निमंत्रण दिले.
आचार्यांना ते निमंत्रण मिळाले. शिष्याचे अगत्य कळून आले. आपल्या शिष्याची इच्छा अपुरी ठेवणे योग्य नव्हे असे त्यांना वाटले. त्यांनी वाराणसीला जाण्याची तयारी केली. समागमे काही शिष्यही घेतले. आचार्य वाराणसीला आले. राजवाड्याच्या महाद्वारात आचार्य पोचताच द्वाररक्षकांनी तशी आत वर्दी दिली. राजाने आचार्यांना आत बोलावले. आचार्य त्याच्यासमोर गेले. राजा सिंहासनावर रेलून बसला होता. तो उठला नाही किंवा पुढे झुकलाही नाही. त्याने आचार्यांना या म्हटले नाही की आसनही दिले नाही. तो उग्र शब्दात आपल्या प्रधानांना म्हणाला, प्रधान मंडळी हो, हा तक्षशिलेचा आचार्य स्वतःला विद्वान समजतो, धार्मिक समजतो. यानं माझा एका राजपुत्राचा पाणउतारा केला, मला अपमानित केलं. त्याबद्दल याला जबरदस्त शिक्षा करण्यासाठी मी इथं बोलावून आणलं आहे. तुम्ही याला अंधार कोठडीत ठेवा आणि योग्य दिवस पाहून याचा जाहीर शिरच्छेद करा. राजाज्ञा कठोर होती, अन्यायाची होती, पण आचार्य डगमगले नाहीत. ते ताठ मानेने उभे राहिले. शिष्योत्तमा, मला दोन शब्द बोलायची परवानगी देतोस? असे त्यांनी राजाला विचारले. बोल, तुला काय बोलायचंय ते बोल. पश्चाताप करायचा आहे तर करून घे, कारण तुझं आयुष्य आता थोडं उरलं आहे. मला पश्चाताप करायचा नाही. मला माझ्या आयुष्याची फिकीर नाही. मी जे केलं ते अगदी योग्यच केलं. मला ते करणंच भाग होतं. ते मी केलं नसतं तर मी माझ्या कर्तव्याला चुकलो असतो. चांगलं वळण लावण्यासाठी गुरुजन जी शिक्षा करतात त्यांचा थोर पुरुष राग धरत नाहीत. तशी शिक्षा आवश्यकच असते. ती दुष्टपणाने केली जात नाही. राजा, विचार कर. तुझ्या दरबारात अनेक लोक आपले कज्जे खटले घेऊन येतात. त्यापैकी जे खोटे असतील, अपराधी असतील त्यांना तू दंड करतोस. हा दंड तू सूडबुद्धीनं करतोस काय? मुळीच नाही. ती शिक्षा अपराधाबद्दल असते. अपराध्यानं पुन्हा अन्यायानं वागू नये आणि त्याची इतरांना देख लाभून त्यांनीही अन्याय करण्यापासून परावृत्त व्हावं यासाठी ती शिक्षा असते.
गुरुही आपला शिष्य अन्यायानं वागला तर त्याला शिक्षा करतो, ती त्याचसाठी. ते गुरुचं कर्तव्य असतं. मी तुला अरेरावीनं बोललो नाही, तर तुझ्या जन्माच्या कल्याणासाठी बोललो. अरे, तीन मुठी तिळांचा प्रश्न नव्हता, प्रश्न होता त्यामागच्या मनोवृत्तीचा. राजा, विचार कर. मी त्यावेळी तुला खडसावलं नसतं तर तुझी चोरून खाण्याची प्रवृत्ती वाढली असती. तू हळूहळू मोठ्या चोऱ्या करू लागला असतास. त्या पचल्या असं पाहून पुढे दरोडेही घालू लागला असतास. मग तक्षशिलेच्या राजानं तुला पकडून तुझा हात तोडला असता आणि तुझं चौर्यकर्म तुझ्या वडिलांच्या कानी गेलं असतं तर त्यांनी जन्मात कधी तुला राज्य दिलं नसतं. आज जो तू राजपदावर अधिष्ठित आहेस तो मी त्यावेळी तुला खडसावल्यामुळे आहेस. त्यामुळे तर तुझी ती चोरीची प्रवृत्ती शमली. मला वधदंड द्यायला तू समर्थ आहेस, पण तसा तो देणं योग्य आहे का? आणि मला इथं फसवून आणून तो देणं तुला शोभणार आहे का? याचा दहा वेळा विचार कर. मी वधदंड स्वीकारायला सिद्ध आहे. आचार्यांचे ते निस्पृह अन सडेतोड भाषण ऐकताना आणि तो प्रसंग पाहताना राजाच्या आधी प्रधान मंडळी लज्जित झाली. त्यांच्यापैकी एक प्रधान पुढे होऊन मोठ्या धीराने बोलला, महाराज, आचार्यांवर क्रुद्ध होऊ नका, भलतंच साहस करू नका. एका महाविद्वान आणि पवित्र आचार्यांच्या रक्ताने तुम्ही हे राजसिंहासन कलंकित करू नका. आचार्यांनी केलं ते योग्य केलं आणि ते तुमच्या भल्यासाठी केलं असंच आम्हाला वाटतं. आता मात्र राजा पुरता खजील झाला. त्याच्या हृदयात सद्विचार दाटून आला. आपल्या आताच्या उद्धट आणि असंस्कृत वर्तनाबद्दल त्याची त्यालाच लाज वाटली. तो खडबडून सिंहासनावरून उतरला. धावत जाऊन त्याने आचार्यांच्या पायांना मिठी मारली. गुरुदेव, एवढेच शब्द त्याच्या तोंडातून उमटले. पुढचे शब्द अश्रुत भिजून वाहून गेले. आचार्यांनी राजाला उठवून त्याला हृदयाशी धरले. त्याची पाठ थोपटली. राजा, तू माझ्यावर अन्याय केलास याचं मला दुःख नाही. तुझ्या हृदयात विवेकाचा उदय झाला याचा मला आनंद आहे. गुरुदेव, मी अपराधी आहे. मला त्याचा विलक्षण पश्चाताप होतो आहे. राज्य करण्याचा नैतिक अधिकारच मी गमावून बसलो असं मला वाटतं. मी खाली उतरतो. त्या सिंहासनावर आता तुम्ही बसा. वाराणसीचं धर्मराज्य तुम्ही करा.
वेडा कुठला? आम्ही आचार्य लोक राज्य करण्यासाठी जन्माला आलेलो नाही. आमचं कार्य वेगळं आहे. तेव्हा मला तुझं राज्य नको, धन वैभव नको, काही नको. तू तरुण आहेस, राजकुलात जन्मलेला आहेस, विद्यासंपन्न आहेस, तेव्हा राज्य तूच करायचं. मात्र ते धर्मन्यायानं कर अन कधीही कोणाशीही सूडबुद्धीनं वागू नकोस. गुरुदेव, जीवात जीव असेपर्यंत मी तुमच्या उपदेशाप्रमाणे वागेन, असे म्हणून राजाने पुनश्च आचार्यांचे पाय धरले.